तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
चला तर आता पोळ्याचा स्वयंपाक माझा चालू आहे. तर आज मी गुळाच्या पोळ्या बनवलेल्या आहेत. गेल्या सणाला मी साखरपासून गुळा पुरणपोळ्या बनवलेल्या होत्या. तर नैवेद्य बनवून झालेले आहेत आणि पोळ्या देखील माझ्या बनवायच्या चालू आहेत. आणि येळवणीची आमटी तर झक्कास तयार झालेली आहेच. एकदम खमंग वास सुटला आहे घरामध्ये. तर माझी पोळी आता टम फुगली आहे. तर असे गरम गरम पोळ्या खायला खूप छान वाटते. तर तसंच माझे नैवेद्य भरून झालेले आहेत आणि हे तयार आहे माझं ताट. तर तर आता हे देवासमोर मी मांडत आहे. त्यानंतर मी विडे बनवायला घेत आहे आणि घरीच हे विडे सेपरेट बांधून देवाला जाताना घेऊन जाणार आहे.
दीदू, चला आता आम्ही जाणार आहे पोसायला ताट घेऊन, है ना. आणि दिदू रुसली आहे, रुसली आहे ना.
आता विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात मी जाणार आहे. तर देवांना नैवेद्य आणि खण तसंच तिळगुळ मी घेऊन जाणार आहे. तर आता माझी तयारी झालेली आहे निघायची. तर आता आम्ही सर्वजण निघणार आहेत. तर मुलांना मी माझ्या मिस्टरांजवळ सोडणार आहे. त्यांना आज सुट्टी असल्यामुळं मला आज मुलांना घेऊन जाण्याची गरज नाही आहे, नाहीतर मला मुलांना घेऊन जावं लागलं असतं मंदिरात.
खूप गर्दी आहे आता, मी काय लाईनला थांबणार नाही, डायरेक्ट जाणार आहे.
तर मी मंदिराच्या बाहेरच पायरीला ववसून बाहेरचे जे जे देव आहेत सगळ्यांना पूजा करून मी आता विडे घेण्यासाठी जात आहे. घरी सगळं सामान मी व्यवस्थित पॅक करून आणल्यामुळं आता इथे माझा जास्त वेळ जाणार नाही आहे. आणि इथल्या सुवासिनी ववसून आल्यानंतर बाकीच्यांचे अशा प्रकारे विडे दिले जातात.
आता देवाला वसून आले मी आणि आता विडा घ्यायचा आहे. तर माझे विडे मांडून झालेले आहेत. इथं खूप छान झाड आहे.
तन्मयला लय भारी लटकावला होता ह्याच्यावर. शांत बस, चप्पल मी देते तुला तिळगुळ. आता वाटी देऊ का तुमच्या दोघाकडं? हो. आजी बशी का? मला पण यायचंय पप्पा.
मला सोडा तिथंच, मी चिवडी बसते.
तर इथं महिला सर्व एकमेकांना कुंकू हळद लावतात आणि तीळ त्यांच्या डोक्यावरती टाकतात आणि नावं घेण्याची इथे एक प्रथा असते आणि त्यानंतर हा विडा त्या समोरच्या स्त्रीच्या पदरामध्ये दिला जातो. तर नवीन नवरी असेल तर तिच्या घरी देखील तिच्या माहेरून काळी साडी दिली जाते, तसेच तिला हलव्याचे दागिने दिले जातात आणि अशा प्रकारे पहिला विडा हा तिला देखील दिला जातो. आणि ही संक्रांत प्रत्येकासाठी ही लग्नानंतर अशा प्रथा पाळल्या जातात. तर पाच सुवासिनींनी अशा प्रकारे मला पाच विडे माझ्या पदरामध्ये दिले आहेत. त्यानंतर मी तुळशीच्या पाया पडायला जाणार आहे आणि माझे अशा प्रकारे इथली पूजा होते.
तर आता वौसा घेऊन आलेली आहे मी आणि आता घरी जात आहे. खूप गर्दी आहे, खूप छान वाटलं इथे येऊन. मैत्रिणींनो, आजचा दिवस हा संक्रांतीचा दिवस आहे आणि महिलांचा सगळ्यात खास दिवस आहे. तर मी आत्ताच देवाला वौसून आलेली आहे आणि आज सकाळपासून खणाची पूजा केली, त्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि आता देवाला नैवेद्य दाखवून आलेले आहे. आणि तर अशा पद्धतीने तिथे वाढीव कुंकू हळद दिलं जातं. त्यानंतर हे जे वाण आहे ते देवाला अर्पण केलं जातं. तसंच हे तीळ आणि तीळ आणि तांदूळामध्ये हळदी कुंकू टाकून हे वाहिलं जातं. आणि तसंच तिळगुळ देखील सगळ्यांना गोड गोड बोलावं, सगळ्यांमध्ये प्रेम वाढावं आणि सगळ्यांनी सगळ्यांशी छान नाते जपावीत म्हणून ही तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हटलं जातं. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यामुळे माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.